मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज दिवसभर आपण या ठिकाणी जिल्हा कार्यकारिणीची बैठक घेतली, वेगवेगळ्या विषयांवर मार्गदर्शन झालं, परवाच्या इलेक्शनमध्ये काय झालं याचा आढावा घेतला आणि उद्याच्या इलेक्शनमध्ये काय वाटचाल करायची आहे या संदर्भातला विचार देखील आपण सगळ्यांनी केला. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता जी लोकसभेची निवडणूक झाली त्यानंतर काही प्रमाणात आपल्या कार्यकर्त्यांमध्ये निश्चितच निराशा आली, कारण आपल्यापैकी कोणालाही असं वाटलं नव्हतं की अशा प्रकारे आपल्या जागा कमी होतील. किंबहुना एकीकडे संपूर्ण देशाने तिसऱ्यांदा माननीय मोदी साहेबांना प्रधानमंत्री बनवण्याकरता मॅन्डेट दिला आणि देशाच्या इतिहासामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनंतर तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनणारे केवळ आणि केवळ माननीय मोदीजी झाले. पण त्याचवेळी महाराष्ट्रात कुठेतरी आपण कमी राहिलो याची खंत देखील आपल्या सगळ्यांना आहे. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, मी यापूर्वी देखील सांगितलं, महाराष्ट्रामध्ये आपली लढाई ही केवळ तीन पक्षाशी नव्हती, तर या तीन पक्षासोबत एक चौथा पक्ष होता आणि तो पक्ष होता खोटा नरेटिव्ह. खोटं बोल पण रेटून बोल, रोज खोटं बोलायचं, रोज खोटं सांगायचं आणि रोज खोटं बोललं की थोडं थोडं लोकांना ते खरं वाटायला लागतं. आणि इतके निर्लज्ज लोक आहे, सकाळ दुपार संध्याकाळ इतके खोटे बोलले, आजही बोलतायत. मला तर असं वाटतं की यांना सकाळचा नाश्ताही खोटं बोलल्याशिवाय जात नाही आणि रात्रीचं जेवणही खोटं बोलल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारच्या खोट्या लोकांशी आपला सामना झाला.